नमस्कार. के एम हॉस्पिटल ह्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटना समारंभासाठी आपण सर्वजण आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय लोकनेते बाळासाहेबजी थोरात साहेब, माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, माननीय सौ दुर्गात्या तांबे, माननीय विश्वास काका मुर्तडक, माननीय पांडू नाना घुले, माननीय डॉक्टर माणिकराव शेवाळे, माननीय अजयदादा फटांगरे, माननीय जोशी साहेब, माननीय संदीपदादा पवार, माननीय युक्तेश्वर सूद अँड अमित सिन्हा, आप दोनों का मैं यहाँ पे बहुत बहुत स्वागत करती हूँ. आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आज इथे आहेत, जे न सर्वांवरती म्हणजे डॉक्टर्स, आज खरं डॉक्टर्स सगळ्यांची नावं घेतली पाहिजे. Doctor Raj Mhaske, doctor Swati Mhaske, doctor Sushant Gite, doctor Sonali Gite, doctor Sandeep Borle, doctor Komal Borle, doctor Balasaheb Mhetre, doctor Suvarna Mhetre, doctor Amit Shinde, doctor Rupali Shinde, doctor Sakharam Ghankute, doctor Meenakshi Ghankute, मी आता डॉक्टरच म्हणणार आहे, महेश वावळ आणि माननीय कोमलताई वावळ आणि उपस्थित असलेले सर्व ह्या सर्व परिवारावरती अतिशय अतिशय प्रेम करणारे सर्वच माझे बंधू आणि भगिनींनो, खरं पहिलं तर मी नाव जेव्हा केम हॉस्पिटल ऐकलं, मी कालच कुठेतरी गेले होते, तर ते म्हणाल, मला कोणतरी विचारत होतं, ताई तुम्ही केमला येणार आहे ना? म्हटलं केमला येणार आहे, केम हॉस्पिटलला येणार आहे ना? म्हटलं मला ना पुण्याला जायचं आहे ना मुंबईला जायचं आहे, कोणतं के एम हॉस्पिटल तुम्ही म्हणताय? तर ते म्हणा, ताई म्हस्के सर आणि सगळ्या डॉक्टर्सचं जे हॉस्पिटल आहे ते उद्घाटन उद्या आहे, तर तुम्ही येणार आहे ना? म्हटलं हो, ऑफकोर्स. म्हणजे मला खरं म्हस्के सर मागे इन्व्हाइट करायला आले होते, मी सरांना म्हटलं सर तुम्ही माझ्याकडे येऊ पण नका, कारण इतका आनंद खरं आपल्या घरातले जेव्हा सर्व सदस्य काहीतरी एका जीवनाच्या नवीन टप्प्यामध्ये जेव्हा पदार्पण करतात, जो आनंद होत असतो तो आनंद खरं आज इथे बसलेल्या आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती आहे. कारण हे म्हणजे म्हस्के सर असतील, महेश असेल, बोरले सर असतील, गीते सर असतील, म्हेत्रे सर असतील, हे सर्वजण जे आहेत हे परिवारामध्ये राहिलेले आहेत. म्हस्के सरांचं वैशिष्ट्य असं की मी सरांना कधीही म्हणजे रात रात्री किती वाजता लागलं तरीही सर माझ्यासाठी किंवा जीजी आबांसाठी हजर असायचे, माझ्या हक्काचे, म्हणजे एकदम मी कधीही फोन केला की सर लगेच तिथे येणार, जीजीला काही इंजेक्शन द्यायचं असेल, काही काही अडचण असेल तर सर नेहमी नेहमी तिथे माझ्या मदतीला सर लगेच धावून येत असायचे. मला खूप अभिमान वाटतो, खूप आनंद वाटतोय की अतिशय सुंदर असं हॉस्पिटल, म्हणजे आज हॉस्पिटलमध्ये आम्ही फिरत असताना सगळ्या गोष्टी बघत असताना अतिशय सुंदर पद्धतीने म्हणजे इतकं व्यवस्थित डिझाईन जी आहे ती हॉस्पिटलची केलेली आहे. खरंच म्हणजे जसं अमित दादा म्हणाले की वेल व्हेंटिलेटेड आणि वेल लिट, म्हणजे कुठेही तुम्हाला असं अंधुक नाही दिसणार आहे. हे वा हे जेव्हा म्हणजे जेव्हा हॉस्पिटलमध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना, की असं चांगलं वाटतं की हॉस्पिटलमध्ये गेलो आहे. नाहीतर म्हणजे मी टाटामध्ये पण काम केलेलं आहे आणि मी के एममध्ये पण काम केलेलं आहे, तर हॉस्पिटलमध्ये जाण्याला भीती नाही वाटली पाहिजे असं हॉस्पिटल तुम्ही बनवलेलं आहे, तुम्ही डिझाईन केलेलं आहे. खूप कष्ट, खूप म्हणजे विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक हे हॉस्पिटल बनवलेलं आहे. तुमच्या सर्वांचं खरं मी खूप खूप अभिनंदन इथे करते. खरं जोशी साहेब मला आत्ताच सांगत होते की ते युनियन बँक घुलेवाडी ब्रांचचे एम डी असताना त्यांचं लास्ट प्रपोजल जे त्यांनी लोनचं पास केलं असेल तर ते ह्या हॉस्पिटलचं आहे आणि अतिशय योग्य असं प्रपोजल त्यांनी पास केलं आणि त्याबद्दल त्यांचं खरं मी खूप खूप अभिनंदन केलं पाहिजे. तुमच्या सर्वांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते, कारण आपण सर्वजण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहात. आज हॉस्पिटल फिरत असताना तुमच्या सर्वांना भेटून कुठेतरी मला माझे जुने दिवस आणि थोडंसं मिस झाल्यासारखं वाटतं. पण रुपालीताई म्हणाल्या मला, डॉक्टर रुपाली म्हणाल्या की ताई तुमची एक ओ पी डी आम्ही इथं ठेवणार आहोत. <laughs> तर कधी लागलं <laughs> कधी लागलं हक्काने बोलवा, मी हजर राहील, मी इथेच असते, त्याच्यामुळं कधी लागलं कधी काही वाटलं तर नक्की सांगा, मी नक्की तुमच्या मदतीला धावून येईल किंवा मी असेल, मला आवडेल उलट. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.